रत्नागिरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक ही रंगतदार होण्याची चिन्ह आहेत, कारण एका वडिलांनी आपली मुलगी विरोधी पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असल्यानं भाजप प्रदेशात रत्नागिरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक ही रंगतदार होणार आहे, कारण या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडनं या ठिकाणी शिवानी सावंत माने या उमेदवार आहेत. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः शिवानीताई आहेत. ताई, काल या ठिकाणी एक बापाचं हृदय या ठिकाणी बघायला मिळालं. आपली मुलगी या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उभी राहणार आहे, म्हणजे विरोधी पक्षामधून उभी राहणार आहे, त्यामुळं आपल्या बापांनी या ठिकाणी राजीनामा दिला असं या ठिकाणी चित्र पाहायला मिळालं. मुलगी म्हणून काय मनात भावना आहेत, काय सांगाल?
वडील आणि मुलीचं नातं हे वेगळंच असतं. माझ्या बाबांनी काल राजीनामा दिला, ते माझ्यासाठी काही करू शकतात, त्यामुळे ह्या नात्याला काही मी नाव देऊ शकत नाही.
बरोबर. पण एक वेगळं नातं राजकारणाच्या निमित्ताने या ठिकाणी बघायला मिळालं, ते भाजपमध्ये, तुम्ही उद्धव ठाकरे सेनेमध्ये, असं असताना आपल्यावरती, आपल्या पक्षावरती किंवा आपल्या मुलीवरती कुठलंही संकट येऊ नये म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला पाहायला मिळतो. कसं बघता या सगळ्या सिच्युएशनकडे? खरं तर असं कधी राजकारणात होत नाही, पण ते रत्नागिरीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी घडलेलं पाहायला मिळते. तुम्ही एक महिला आहात, तुमच्या मनात सुद्धा वडिलांविषयीची तेवढीच काळजी तुमच्या डोळ्यातल्या अश्रूंनी दिसून येते. असं असताना कसं बघता या रंगतदार लढतीकडे?
नाही, मी पूर्णपणे तयार आहे या लढतीसाठी आणि आमची तयारी चालूच आहे निवडणुकीच्या दृष्टीने, त्यामुळे आमचा विजय हा नक्कीच होईल या निवडणुकीत.
बरोबर आहे. राजीनामा दिल्यानंतर वडिलांची काही संवाद किंवा या अनुषंगानं काही बोलणं झालं का? आणि मी म्हणताय तसं तयार आहे, बरोबर आहे, पण असं क्वचित चित्र राजकारणामध्ये दिसतं की अख्ख्या कुटुंबामध्ये या ठिकाणी भांडणं असतात, पण असं एकदा असं वेगळं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं की वडील राजेश सावंत यांनी जबाबदारी आपली नैतिकता म्हणून या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. काय सांगाल?
प्रश्न
नैतिकता म्हणून, म्हणजे राजकारणात असं क्वचित घडतं की आपली मुलगी विरोधी पक्षातल्या एका पक्षामध्ये नगराध्यक्षपदासाठी उभी राहते, म्हणून नैतिकता म्हणून या ठिकाणी वडिलांनी राजीनामा दिला आहे असं कारण सांगितलं गेलं आहे. नेमकं या स्थितीकडे कसं बघता?
ते त्यांच्या पक्षाशी नेहमीच हे एकनिष्ठ होते, त्यामुळे अजूनही आहेत. त्यांनी पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला नाही आहे आणि ते पक्षाचं काम करणार आहेत असं ते काल म्हटले आहेत.
बरोबर आहे. तुमची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी सुद्धा भेट झाली, तुम्ही त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली संदर्भामध्ये. अजून उमेदवाराची नावं या ठिकाणी डिक्लेअर व्हायची आहेत, अशा पद्धतीने तुम्ही तयारीला एकंदरीत सुरुवात केलेली पाहायला मिळते. त्यांच्याकडून काय आश्वासन मिळालं आहे, काय सांगाल?
नाही, उद्धवजी नेहमीच आमच्या पाठीशी आहेत. त्यांना आम्ही सांगितलं उमेदवारीबद्दल, तर त्यांनी पॉझिटिव्ह माइंडसेटनीच आम्हाला उत्तर दिलं आहे.
मी म्हटलं तसं की राजकारणात खूप क्वचित असं होतं की एखादे वडील आपल्या मुलीसाठी या ठिकाणी धावून आलेले पाहायला मिळत आहेत, पण या दृष्टीनं तुमच्या मनातल्या भावना आम्ही समजू शकतो की उत्तर देणं खूप अवघड असतं अशा वेळेला. महिला म्हणून किंवा एखादी मुलगी म्हणून तुमच्या भावना नेमक्या काय आहेत?
नाही, भावना असं नाही सांगू शकत मी. असं मी वाक्यात त्याला ब्रीफ नाही करू शकत, मनातील भावना माझ्या.
नक्कीच. या होत्या शिवानी सावंत माने. रत्नागिरीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण तयारीनिशी या ठिकाणी उतरणार असल्याचं स्पष्ट मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. बाबांनी जो राजीनामा दिला त्याला कुठल्याही प्रकारचे शब्द आपल्याकडे नाहीत. हे वडील आणि मुलीचं नातं उघड करणारं राजकारणातलं एक वेगळं नातं असल्याचं स्पष्ट मत या ठिकाणी शिवानी सावंत माने यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.